नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेचा पुढील भाग खूपच इंटरेस्टिंग आहे. जर तुम्हाला पुढील भागाचा आनंद घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. मित्रांनो, तुम्हाला जर सायली आवडत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन ऑलवर सेट करा, म्हणजेच अशा प्रकारचे सिरियलचे भाग सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. प्रतिमाने एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे की ती एकाच वेळी दोन आयुष्ये उद्ध्वस्त होऊ देणार नाही. तिला सायलीबद्दल खूप प्रेम वाटते. ती सायलीची खरी आई आहे हे त्याला माहीत नसते. प्रतिमा कुसुम आणि मधुभाऊंना विश्वासात घेण्याचा प्रयत्न करते आणि सायलीला तिचे हक्क मिळावेत असे सांगते. सायली अर्जुनवर प्रेम करते आणि तिला सायली आणि अर्जुनने लग्न करावे असे वाटते. प्रतिमा कुसुम आणि मधुभाऊंना सायलीला पाठिंबा देण्याची विनंती करते आणि ती तन्वीला एका खोलीत बंद करून सायलीला लग्न समारंभात आणण्याची योजना आखते. सुरुवातीला मधुभाऊंना या कल्पनेशी सहमती नसते, पण प्रतिमा त्याला पटवून देते की सायलीची परिस्थिती पाहता त्याने तिला पाठिंबा द्यावा. प्रतिमा सायलीला तयार करण्याचा निर्णय घेते आणि तिला मदत करेल असे सांगते. प्रतिमाचा पाठिंबा मिळाल्याने सायलीला आश्चर्य वाटते, कारण तिला कधीही तिच्या आईचे प्रेम मिळाले नाही. प्रतिमा तिला आश्वासन देते की ती तिच्यासोबत आहे आणि कोणत्याही परिस्थितीत सायलीला अर्जुनपासून दूर जाऊ देणार नाही. यादरम्यान प्रतिमा इतर पात्रांनाही सायलीच्या बाजूने घेण्याचा प्रयत्न करते. ती सांगते की सायलीने त्यांच्यासाठी खूप काही केले आहे. प्रतिमाच्या योजनेनुसार सायलीला लग्न समारंभात आणण्यासाठी सर्व तयारी केली जात आहे आणि तिला सायली आणि अर्जुनचे लग्न यशस्वी व्हावे अशी इच्छा आहे. प्रतिमा कोणत्याही किमतीत सायलीला मदत करण्याचा दृढनिश्चय करते, जरी त्यासाठी तिला तिच्या स्वतःच्या मुलीच्या विरोधात जावे लागले तरी. अशा प्रकारे प्रतिमा तिच्या कुटुंबातील सदस्यांना सायलीच्या बाजूने आणण्याचा प्रयत्न करते, जेणेकरून ती अर्जुनसोबत तिचे प्रेम जगू शकेल. सायली आता प्रतिमाच्या योजनेनुसार तयारी करू लागते. प्रतिमा त्याला सांगते की लग्नादरम्यान मंगलाष्टक पठण झाल्यावर ती त्याला तिथे पाठवेल, तर प्रियाला तयार करण्याच्या बहाण्याने ती तन्वीला खोलीत घेऊन जाईल. सायलीला काळजी वाटते की या योजनेमुळे सर्वांना, विशेषतः सरपंच रविराजला राग येईल. प्रतिमा त्याला आश्वासन देते की ती सायलीचे आयुष्य उद्ध्वस्त होऊ देणार नाही आणि रविराजला समजावून सांगते की त्याच्या मुलीचे आयुष्य त्याच्या हातात आहे. यादरम्यान रविराज प्रियाच्या संगोपनात तिच्या आईचे महत्त्व स्पष्ट करतो. प्रियाला पार्लरमधील महिलेकडून तयारी करण्याबद्दल बोलते, पण रविराज तिला समजावून सांगतो की आईच्या हातून तयारी करणे हा एक वेगळा अनुभव असतो. प्रिया थोडी रागवते, पण शेवटी ती तयार होऊन येण्यास तयार होते. प्रतिमा सायलीला तयार होण्यास आणि कपडे घालण्यास सांगते आणि तिला शपथ देते की ती कोणालाही सांगणार नाही. सायली प्रतिमा जे म्हणते ते मान्य करते. यादरम्यान प्रिया तयार होते, पण प्रतिमा तिला खोलीत बंद करते.
जेव्हा सर्वजण लग्नासाठी तयार होतात तेव्हा सायली प्रियाच्या वेशात येते. अर्जुन दुःखी असतो, पण जेव्हा त्याला कळते की ती त्याच्या समोर प्रियाला नाही तर सायली आहे तेव्हा त्याला पुन्हा आनंद मिळतो. सायलीच्या डोळ्यात अश्रू असतात आणि ती म्हणते की तिला कोणालाही फसवायचे नाही, पण प्रतिमाने तिला पाठवले आहे. हे ऐकून अर्जुन म्हणतो की तो दुसऱ्या कोणाशीही लग्न करू शकत नाही, तो फक्त सायलीशी लग्न करेल. सायली आणि अर्जुनच्या लग्नाने एक नवीन सुरुवात होते, ज्यामध्ये प्रतिमा महत्त्वाची भूमिका बजावते. मित्रांनो, तुम्हाला आजचा भाग कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन ऑलवर ठेवा, जेणेकरून आपले नवनवीन भाग तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. धन्यवाद.